येवल्यातील मीना बाजाराला उत्सव आणि परंपरेची एक किनार. सर्व जाती धर्माच्या लोकांची मीना बाजारात खरेदीची रेलचेल. येवला शहरात गेल्या पन्नास वर्षाची परंपरा असलेला खास रमजान पूर्वनिमित्त भरलेला मीना बाजार सर्वांनाच आकर्षित करतो. आज पाचवा रोजा आहे. एक दोन वर्षाचे मुले देखील उपवास करतात. यामुळे दररोज लहान मुले, तरुण, वयोवृद्ध या सर्वांची इथे गर्दी पाहायला मिळते. या निमित्ताने रोज सायंकाळी देवी खुंट ते नागड दरवाजा परिसरात नागरिकांची मोठी रेलचेल असते. खास रोजा इफ्तारसाठी लागणारे पदार्थ येथे विक्रीसाठी असतात. यामध्ये अनेक प्रकारचे खजूर, रंगबेरंगी शेवई, खास रमजान स्पेशल नान, ताजी फळे, विविध प्रकारची मिठाई, फालुदा, सरबत, चमचमीत तळलेले अनेक पदार्थ, याशिवाय टोप्या, अत्तर, सेंट आदींसह अनेक वस्तू विक्रीसाठी असतात. रमजान पूर्वपासून एक महिना हा मीना बाजार या ठिकाणी सजतो. जिल्ह्यातील केवळ येवल्यात असा बाजार भरत असल्याने मनमाड, नांदगाव, विंचूर, कोपरगाव, शिर्डी, निफाड आदी ठिकाणाहून लोक खरेदीसाठी येथे रोज दाखल होत असतात. यामुळे आर्थिक चलनाला देखील वाव मिळतो. येवल्यातील या मीना बाजाराला उत्सव आणि परंपरेची एक किनार आहे. खरेदी विक्री करण्यासाठी सर्व जाती धर्माचे लोक या मीना बाजारात येत असतात. म्हणून हे एक सामाजिक एकतेचं प्रतीक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र सध्या सर्वच वस्तूंचे वाढलेले भाव, आर्थिक मंदी, बेरोजगारी आणि बिघडलेली आर्थिक घडी याचा परिणाम येथील मीना बाजारावर दिसून येत आहे. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.